नमस्कार, आज आपण बनवतोय अजिबात कडू न होणारे असे मेथीचे लाडू. त्यासाठी मी घेतले दोन वाट्या मेथी, सहा वाट्या जवळपास गूळ किसून घेतलेला आहे, दोन ओले नारळ आपण याचे काप घेतलेले आहे, एक मोठं बाउल खारीक घेतलेले आहे, तीन वाट्या मी जवळपास तूप घेतलेलं आहे आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी शिंगाड्याचं पीठ, अर्धी वाटी डिंक, दहा बारा वेलदोडे, सुंठ पावडर एक टीस्पून घेतलेला आहे, गोडंबी घेतली एक वाटी, एक वाटी अक्रोड घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहे एक वाटी आणि एक वाटी बदाम घेतलेले आहे, पिस्ता घेतलेले आहे अर्धी वाटी जवळपास, अर्धी वाटी पंपकिन सीड घेतलेले आहे, भोपळ्याचे बिया आणि सूर्यफुलाच्या बिया छोटी वाटी. आता आपण ही मेथी दळून घेणार आहोत मिक्सरला. मिक्सरला मी दळून घेतलेलं आहे. आता हे आपण मेथी दूध घालून भिजत घालून ठेवूया. जवळपास मी दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवलेलं होतं. भिजून घेऊया, अशी मिक्स करून घ्यायच्या, गुठळ्याच्या मोडून घ्यायच्या. आता आपण सर्व आता हे साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊया, जाडं भरडं असं असं अशा प्रकारे जाडं भरडं असं फिरवून घ्यायचं आपल्याला सर्व बिया. आता हे आपण एक एक करून भाजून घेऊया, तुपावर परतून घेणार आहोत. आता मी जवळपास कढईमध्ये दोन चमचे तूप घातलाय. आता आपण डिंक तळून घेत आहोत, थोडं थोडं घालून असं मंद आचेवरच करायचं आहे आपल्याला. छान असं फुलून येतो डिंक. अशा प्रकारे आपण आता सर्व डिंक तळून घेऊ. परत तूप घातलंय आपण. आता आपण यामध्ये ओलं नारळ आणि खारीक जे फिरवून घेतलं होतं मिक्सरला ते आपण आता तुपामध्ये छानपैकी परतून घेऊ. मंद आचेवरच आपल्याला सर्व करायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते आणि सारखं आपल्याला हलवत राहावं लागणार आहे. आपण ओलं नारळ घातलेलं आहे आणि ओलं नारळ आणि खारीक आणि गुळामुळे आपले लाडू अजिबात कडू लागत नाही आणि आपण तुपात छान परतून घेणार आहोत, त्यामुळे आपलं लाडू खराब होण्याची शक्यता पण नसते. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने.
आपण आता कढईत तूप भर घातलेलं आहे. आता आपण जे बदाम आणि ते बारीक केलेले आहे जाडसर ते आपण आता तुपामध्ये छान असं परतून घेणार आहोत एक एक करून. आता आपण सर्व पावडर हे एकत्र करून घेतलेले आहे आणि सर्व आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे. खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं भाजून झालेलं आहे. आता पुन्हा कढईमध्ये तूप घालतंय. आता तूप घालून आपण यामध्ये आता गव्हाचं पीठ पण भाजून घेणार आहोत मंद आचेवर. थोडं थोडं तूप आपण घालत घेऊ याच्यामध्ये आणि सारखं हलवत राहावं लागणार आपल्याला. असं आपण छान असं गोल्डन ब्राऊन होईस्तोवर छान भाजून घ्यायचंय. अजिबात कच्चं राहता कामा नये आपलं पीठ, नाहीतर ते असं चिकट होतं. आता आपली मेथी पण भिजली आहे आणि मेथी आता आपण तुपावर छान असं परतून घेणार आहोत. मेथी पण छान भाजून घेणार आहोत आपण मेथीचं पीठ. आपण मेथी अशी थोडी रवाळच दळलेली आहे, एकदम बारीक पीठ नाही करायचं आहे आपल्याला. छान असं रवाळ रवाळ छान लागतं एकदम. आणि एवढी मेथी घेऊनही अजिबात आपले लाडू कडू लागत नाही. अगदी लहान मुलं खातील असे लाडू होतात आणि लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडतील असे लाडू होतात. आता तूप घातले आणखी मी कढईमध्ये. तूप थोडं गरम झालं आहे. आता गूळ आप त्यामध्येच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे किसलेला. गूळ आपण जवळपास सातशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि आता आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, आपल्याला याचा पाक होऊ द्यायचा नाही आहे. आता गूळचा आपला छान असा विरघळलेला आहे. यामध्येच आपण एक चमचा मी पाणी घातलेलं होतं.
आपला पाक कडक होऊ नये म्हणून. आणि त्यामध्येच आता आपण ओलं नारळ आणि खारीकचं मिश्रण जे भाजून घेतलेलं आपण ते टाकलेलं आहे. आता यामध्ये परत आपण मेथीचं जे पीठ भाजलेलं होतं ते पण घालून घेतले आणि छान आपल्याला दोन मिनटं असं छान गुळामध्ये या मिश्रणामध्ये होऊ द्यायचं आहे, दोन ते तीन मिनटं छान. हे बघा आता किती सुंदर असं एकजीव झालेलं आहे पीठ. आता हे हेच मिश्रण आपल्याला ह्या पिठामध्ये सर्व साहित्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे आणि गरम आहे त्यामुळे आपल्याला आपल्याला चमच्याने सगळं उलथणीने एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया आणि गरम गरमच आपण छान असे लाडू वळून घेऊयात. अगदी सहज असे लाडू वळले जातात. बघा किती सुंदर असे लाडू वळला गेला आपला. आता अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू एक एक करून वळून घेऊयात. खूप सुंदर लाडू होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. हे बघा आपले लाडू सर्व वळून झालेले आहे. अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहे. नक्की करून बघा, आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.